दीजिए सभी गोल्डन स्टार फैमिली मेंबर को परिचय दीजिए. बहुत बढ़िया. यस,
Morning sir.
बाकी दूसरा डिवाइस करायचंय, डिस्कनेक्ट करायचंय.
एक मिनिट सर.
तो आज हम जानेंगे राम सर का खुद का एक्सपीरियंस क्या है, वो कैसे आए थे इस गोल्डन स्टार फैमिली के साथ और उनके पास से कैसे बदलाव हुआ है उनकी बॉडी के अंदर, और इतना बढ़िया पावरफुल एनर्जेटिक एक्सरसाइज का राज भी हम उनके पास से सुनेंगे. Yes Ram sir. Yes, good morning. Good morning. आपका परिचय दीजिए सभी गोल्डन स्टार फैमिली मेंबर को.
अं, सर मी अं, राम गाडे, आंबेजोगाईवरून आहे.
अंबेजोगाई नाहीत राम गाडे सर. बाय बॅकग्राऊंड काय करता राम सर आपण?
अं, सर मी शेती करतो.
क्या बात आहे, शेतकरी आहेत आणि शेतकरी असताना सुद्धा गोल्डन स्टार फॅमिली सोबत जुळलेले आहेत. राम सर, आपण कशासाठी या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडला गेला होता?
अं, सर वजन वाढवण्यासाठी जॉईन झालो होतो सर.
अरे बापरे, क्या बात है. वजन बढ़ाने के लिए ज्वाइन हो गए थे ये, वजन वाढवण्यासाठी जॉईन झाले होते. राम सर, किती वजन होतं आणि काय चॅलेंजेस होते त्या वजनाबरोबर आपल्याला, कमी असलेल्या वजनामुळे?
माझं बावन्न किलो वजन होतं, तब्बल तेरा वर्षे तेवढंच वजन होतं, एकही किलो वाढत नव्हतं, असं पण वाढत नव्हतं कधीच.
तेरा वर्ष, तेरा वर्ष झालं आपण बावन्न किलो वजनावरती होतात.
हो सर.
Yes yes. काय प्रयत्न करत होतात बरं ते वजन वाढवण्यासाठी या गोल्डन स्टार फॅमिलीला जोडण्या अगोदर?
खूप प्रयत्न केले सर. डॉक्टरकडे गेलो, टॉनिक घेतलं, भरपूर काही खाण्याचा प्रयत्न केला, पण कधीच वजन नाही वाढलं.
कधीच वजन वाढलं नाही. आणि मग काय त्रास होत होता हे कमी असलेल्या वजनामुळे आपल्याला, काय चॅलेंजेस होते?
नाही. तर खूप आळस येत होता, थकवा, पुन्हा कुठल्याही कामात मन न लागणे. आता मी ड्रायव्हिंग पण करत होतो त्यावेळेस मला नाईटला पण जागरण, जास्त जर जागरण करायचं असेल तर त्यावेळेस पण खूप त्रास होत होता, झोप लागणे, कधी असं म्हणजे मनच होत नव्हतं की कुठलं काम करावं असे इच्छा होत नव्हती, एवढा आळस होता शरीरामध्ये.
म्हणजे आपलं मन करत नव्हतं की आता आपण काही काम करावं आणि एवढे सारे एनर्जी लेवल डाऊन राहत होती.
हा, एका जागेवर बसलो ना सर, तर बॅक पेन भरपूर होत होता मला.
बॅक पेनचा त्रास भरपूर जास्त होत होता.
खूप होता, खूप.
Yes yes. आणि गाडी चालवणं असेल किंवा शेतात काम करणं असेल तर इथं आपली एनर्जी लेवल टिकत नव्हती या कमी असलेल्या वजनामुळं. आणि आपण सांगताय की भरपूर सारे प्रयत्न केले की आपण वजन वाढवण्यासाठी, परंतु वजन काही वाढलं नाही. डॉक्टरांकडून टॉनिक वगैरे अशा काही बऱ्याचशा गोष्टी केल्या. मग नेमकं काय कारण वाटतं की आपलं वजन वाढत नव्हतं, काय कारण वाटतं आपल्याला?
तर अ, कुठंतरी शरीरामध्ये काही कमी असेल किंवा आपण जे जेवण करतोय ते योग्यरित्या नव्हतं, त्याच्यातून जे आपल्याला पोषक अ, घटक मिळायला पाहिजे ते मिळत नव्हते, त्याच्यामुळे माझं वजन वाढत होतं.
ओके. तेरा वर्ष झालं सर त्याच बावन्न केजी वजनावरती होते आणि तेरा वर्षापासून ते प्रयत्न करत होते की वजन वाढलं पाहिजे, फिटनेसमध्ये आपण आलं पाहिजे यासाठी. मग सर हा सगळा प्रयत्न करून झाल्यानंतर अ, या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाल्यावर कसं अ, तुम्हाला वाटलं होतं का की आपल्यामध्ये बदल होऊ शकतो?
नाही सर, नाही, मला वाटलंच नव्हतं. माझे कोच मगर मॅडम आहेत. मी तब्बल एक वर्ष ह्या गोष्टीला टाळत होतो, कारण मी तेरा वर्षात माझं एक किलो वजन वाढलं नाही आणि ह्याच्यात येऊन माझं काय वजन वाढणार, याकरता मी त्यांना म्हणतो नकोय, मला विश्वास नाहीये कुठल्याही गोष्टीवर. मी त्यांनी माझ्या मागे भरपूर होते की तू कर, भरपूर लोकांचे रिझल्ट आहेत, चांगले आहेत, वजन वाढतंय. पण मी म्हणलो मला नाही करायचं, कारण तेरा वर्षात नाही वाढलं तर इथं काय वाढणार आहे, असा माझा मनाचा विचार होता. पण ज्या दिवशी मी जॉईन झालो, लोकांचे रिझल्ट बघितले आणि खरोखर माझ्यामध्ये तीन महिन्यामध्ये सर, पहिल्या तीन महिन्यात दहा किलो वजन वाढलं माझं. आता टोटल माझं बारा किलो वजन वाढलेलं आहे, पण पहिल्या सुरुवातीच्या तीन महिन्यात माझं दहा किलो वजन वाढले सर.
ओके. पहिल्या तीन महिन्यामध्ये दहा केजी वेट गेन झालेलं आहे, मसल मास वाढलेलं आहे आपल्या बॉडीमध्ये. आणि हे दहा केजी मसल मास वाढल्यानंतर सर अ, जे चॅलेंजेस होते त्याच्यामध्ये काय बदल झाले बरं?
सगळं संपूर्ण कमी झाले सर, बॅक पेन होत नाहीये. आता मी शेतामध्ये एवढं काम करतो, मला शेतामध्ये दुसरा मजूर लावायची गरज नाही पडत आहे. विशेष म्हणजे मी ड्रायव्हिंग सुद्धा सर एवढी करतो ना की भरपूर ड्रायव्हिंग करतो, तरीही मला कुठलाही त्रास होत नाहीये, आळस नाही, थकवा नाही, काहीही होत नाहीये सर सध्याच्या पिरियडला आता.
क्या बात आहे. आपण बघू शकतो ट्रान्सफॉर्मेशन राम सरांचा अमेझिंग बॉडी ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे. बावन्न किलोवरून बासष्ट किलोवरती दहा किलोचा फॅट म्हणजे मसल मास वाढलेलं आहे अ, त्यांच्या बॉडीमध्ये आणि त्यां जबरदस्त एनर्जी लेवल फील करतायत. जर आपण पाहिलं जुना फोटो त्यांचा तर लक्षात येतं आपल्याला काय परिस्थिती झाली होती त्यांच्या शरीराची. अ, खूप विकनेस आणि पाठीला पोट चिटकल्यासारखं ज्याला म्हणतो तर तो प्रकार दिसत होता बावन्न किलोवरती. अ, आणि आज अमेझिंग आपल्या समोर एक तास एक्सरसाइज गाईड केली, दहा केजी वजन त्यांनी पहिल्या तीन महिन्यामध्ये वाढवले. काय वाटतं सर राम सर जुन्या फोटोकडे पाहिल्यानंतर?
तर असं वाटतं की जे आयुष्य पुढे जाते ते पुढे जात नाही, ते पाठीमागे जाते असं वाटतंय सर.
क्या बात आहे. लाईफ वाढत चालली आपली, आयुष्य वाढत राहत चाललंय जगण्याचं. खूप सुंदर, अमेझिंग. आणि मग बॅक पेन वगैरे आता अ, काही अ, जो होता त्याचं काय म्हणताय त्याची परिस्थिती?
कुठलाच नाही, कुठलाच त्रास नाहीये सर आता मला, कुठलाही त्रास नाही.
ओके. आणि कशामुळे शक्य झालं बरं सर?
पूर्णपैकी त्रास कमी झालेला आहे.
सर, सगळ्यात महत्वाचं आहे ते जगातील सकस संतुलित आहार, वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के आहार आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन. कारण जर तुम्हाला गुरु नसेल तर तुम्हाला कुठलीही गोष्ट शिकता येत नाही आणि जोपर्यंत तुमच्या पाठीमागे गुरुचा हात आहे तोपर्यंत तुम्ही सक्सेस होऊ शकता सर. तसंच मी माझे वजन वाढवण्यामध्ये माझ्या ग्रेट कोच ललिता मगर मॅडम आणि कदम सरांच्या मार्गदर्शनाने माझं वजन वाढवलेलं आहे सर.
क्या बात है. अ, त्यांच्या ग्रेट कोचेसचे योग्य असं प्रॉपर गायडन्स त्यांनी घेतलं. अमेझिंग मसल मास बिल्डअप केलेलं आहे त्यांनी. अ, कुठेही त्यांच्या बॉडीमध्ये चरबी नाही वाढलेली. वजन वाढवताना सुद्धा अमेझिंग पद्धतीने वजन वाढलं पाहिजे, ते म्हणजे मसल मास मध्ये, ताकदीच्या रूपामध्ये बॉडीमध्ये एनर्जी लेवल आणि मॅजिक फिलिंग आपण पाहू शकता. अ, दहा K G weight gain, muscle mass gain केलेलं आहे त्यांनी आणि हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे. तीन महिन्यामध्ये हा ट्रान्सफॉर्मेशन झालाय अमेझिंग पद्धतीने आणि जबरदस्त बॉडी ट्रान्सफॉर्मेशन. त्यांनी सांगितलं की जगातील नंबर वन सकस संतुलित आहाराचं प्रॉपर नियोजन केलं, कोचचं योग्य मार्गदर्शन घेतलं आणि डेली बेसिस वरती एक्सरसाइज गोल्डन स्टार फॅमिली सोबत करताय. सर, मला सांगा, पहिल्या दिवशी किती वेळ एक्सरसाइज केली होती आपण?
तर मी दोन तीन दिवस तर वर्कआउटच केलं नाही. कारण अशक्तपणा खूप होता. मी दोन मिनिटं जरी वर्कआउट केलं की थकवा जास्त येत होता.
ओके,
आणि ज्या म्हणजे अगोदर सुरुवातीला मी आहार घेतलाच नव्हता, त्यामुळे मला थकवा जास्त येत होता, एनर्जी टिकून राहत नव्हती. पण ज्या दिवशी मी सकस संतुलित आहार मागून घेतला आणि घ्यायला चालू केला त्या दिवसापासून माझा स्टॅमिना वाढत वाढत गेला सर.
क्या बात है. म्हणजे ज्या दिवसापासून आपण आहाराला घ्यायला आहार सुरुवात केली बॉडीमध्ये अ, घेण्यासाठी आणि तिथून पुढे तुमचा स्टॅमिना बिल्टअप होत गेला हळूहळू हळूहळू. अगोदर तुम्हाला शक्यच नव्हतं करणं एक्सरसाइज, एवढा थकवा जास्त येतो.
येस सर. नव्हतं सर, नव्हतं सर.
खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. अमेझिंग बॉडी ट्रान्सफॉर्मेशन आपण पाहतोय या ठिकाणी आणि जबरदस्त बदल आहे सर. Thank you. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की राम गाडे सरांचा हा वैयक्तिक बदल आहे. त्यांनी तीन महिन्यात अ, दहा के जी वेट गेन केले आणि आता त्यांचं पुन्हा अजून दोन के जी वेट गेन त्यांनी केले मसल मास. तर अमेझिंग असा टोटल बारा के जीचा मसल मास गेन केलंय त्यांनी, वाढवलंय बॉडीमध्ये. तो ये बदलाव हो सकता है. तो thank you sir. इधर मैं डिस्क्लेमर देना चाहता हूँ, ये उनका पर्सनल खुद का एक्सपीरियंस है. हर किसी के बॉडी टाइप के हिसाब से अलग अलग एक्सपीरियंस आ सकता है. तो yes, thank you Ram sir, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल.
Thank you sir, thank you.
Yes, और.